नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे एकदा खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये असे आपण टिप्स पाहणार आहोत जी की प्रत्येकाला माहीत असायला पाहिजे. तुरीची डाळ पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा शेंगदाण्याचे तेल टाकावे. यामुळे तुरीची डाळ पटकन शिजते आणि खायला पण अति चवदार लागते. 2. तुमच्या डोळ्याखाली जर काळे वर्तुळ झाले असेल तर डोळ्याखाली कच्चा आलू घेऊन त्याचा रस दररोज 15 ते 20 दिवस लावावा. डोळ्याखालील काळेपण काही दिवसातच दूर होईल. 3. कॉफी पिल्याने आपल्याला इन्स्टंट एनर्जी भेटते, पण तुम्हाला माहीत आहे का की जास्त कॉफी पिल्याने आपल्याला झोप न येण्याची समस्या निर्माण होऊ शकते. 4. जर तुम्हाला कोणत्याही भाजीची ग्रेव्ही घट्ट करायची असेल तर मक्याचे पीठ घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी मिक्स करावे आणि हे पाणी भाजीमध्ये टाकावे. यामुळे ग्रेव्ही ही घट्ट होते. 5. पायाच्या तळव्याला जळण होत असेल तर दुधामध्ये मखाणे टाकून त्याचे दररोज सेवन करावे. काही दिवसातच पायाची तळव्याची जळण कमी होते. 6. ज्यांना कुणाला सिगरेट ओढण्याची आदत सोडायची असेल त्यांनी दररोज दालचिनीचा थोडासा तुकडा घेऊन चोखावा. यामुळे काही दिवसातच सिगरेट सुटेल. 7. केस खूप गळत असल्यास आवळा पावडरमध्ये चहापत्तीचे पाणी टाकून केसांना लावावे. यामुळे तुमचे केस गळणे कमी होते, तसेच केस काळे होईल आणि मजबूत होईल. 8. सोप आणि खडीसाखर यांची 1-1 चमचा पावडर घेऊन 1 ग्लास पाण्यामध्ये टाकून दररोज पिल्यास डोळ्याची रोशनी वाढते. 9. चेहरा खूप काळपट झाला असेल तर दह्यामध्ये मुलतानी माती मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यास चेहरा उजळतो. 10. चेहऱ्यावर लवकर म्हातारपण येऊ नये म्हणून रिकाम्या पोटी आवळा ज्यूस प्यावे किंवा एकतरी आवळा खावे. 11. चेहरा सुंदर आणि टवटवीत होण्यासाठी खोबरेल तेलामध्ये थोडेसे मध मिक्स करून त्याने चेहऱ्यावर मसाज करावी आणि 10 ते 15 मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवून टाकावा. यामुळे तुम्हाला लगेच तुमच्या चेहऱ्यात फरक जाणवेल. 12. तुम्ही पण रात्री झोपताना असे करता का? म्हणजे रात्री झोपताना केसांना तेल लावून झोपता का? तर ही चूक चुकूनही करू नका. असे केल्यास केस हे लवकर गळतील आणि केसामध्ये धूळ पण साचेल. त्यासाठी आंघोळ करायच्या 1 तास आधी केसांना तेल लावून ठेवावे आणि त्यानंतर केस धुवावे. 13. 4 मोठे चमच बेसन घेऊन 1 ग्लास पाण्यामध्ये मिक्स करावे आणि तो पेस्ट केसांना लावावा. 15 मिनिटे केसांना पेस्ट ठेवावा, त्यानंतर केस धुवून टाकावे. तुमच्या डोक्यातील सगळा कोंडा निघून जाईल. 14. 1 चमचा ॲलोवेरा जेल आणि 1 चमचा कॉफी पावडर हे मिक्स करून त्याचा पॅच चेहऱ्याला लावावा. यामुळे चेहऱ्यावरील पिंपलचे डाग कमी होते, तसेच चेहरा हा ग्लो करतो. 15. तुम्हाला जर थायरॉइड असेल तर थायरॉइड हा मुळातून समाप्त करण्यासाठी रोज सकाळी दुधी भोपळ्याचा ज्यूस प्यावे. यामुळे थायरॉइड कमी होण्यास मदत होऊ शकते. 16. दररोज रात्री 3 ते 4 अक्रोड पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी उपाशी पोटी खाल्ल्यास सांधेदुखीची समस्या कमी होते. 17. सकाळी उपाशी पोटी जर हळदीचे पाणी पिले तर चेहरा हा ग्लो करतो, तसेच चेहऱ्यावरील पिंपलचे डाग ही हळूहळू कमी होतात. 18. लिंबूमधून रस जास्त निघावा असे वाटत असेल तर लिंबू हे गरम पाण्यामध्ये थोडा वेळ टाकून ठेवावे. यामुळे लिंबूमधून जास्त रस निघतो. 19. उन्हाळ्यामध्ये उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून उन्हामध्ये बाहेर कामाला जाताना तोंडामध्ये इलायची ठेवून बाहेर जावे. 20. मिरचीचे लोणचे जास्त दिवस टिकण्यासाठी जेव्हा मिरचीचे लोणचे तयार करतो तेव्हा त्यामध्ये हिंग जरूर टाकावे. यामुळे मिरचीचे लोणचे जास्त दिवस टिकते.
21. भाजीपाला हा सुकला असेल तर एखाद्या टोपल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये लिंबू पिळून टाकावे आणि त्यामध्ये सगळा भाजीपाला 5 ते 10 मिनिटे बुडवून ठेवावे. भाजीपाला हा ताजा होईल. 22. रडणे म्हणजे आपल्या डोळ्यातील अश्रू बाहेर निघणे हे आपल्या शरीरासाठी खूपच चांगले असते, कारण की अश्रू हे आपल्या शरीरातील बॅक्टेरिया बाहेर काढतो. 23. ज्यांच्या चेहऱ्यावर खूप पिंपल्स येत राहतात तर काय करावे? नारियल तेलमध्ये थोडासा कापूर टाकून पिंपल्स येत आहे त्या पिंपल्सवर लावावे. काही दिवसातच पिंपल्स हे करपून जाते आणि त्या ठिकाणी पुन्हा पिंपल्स येणार नाही. 24. शरीरामध्ये डिहायड्रेशन झाले असेल तर काकडीचे सेवन करावे, कारण की काकडीमध्ये 96% पाणी असते. 25. डोके दुखत असेल तर लिंबूचा रस डोक्याला चोळावा, यामुळे डोके दुखणे कमी होईल. 26. ज्या महिलांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल त्यांनी रात्री झोपताना 3 खजूर पाण्यात भिजून ठेवावे आणि सकाळी उपाशीपोटी त्याचे सेवन करावे. शरीरामध्ये रक्ताची मात्रा वाढेल. 27. केळी खात असेल तर केळी रिकामी पोटी चुकूनही खाऊ नये, कारण की रिकाम्या पोटी केळी खाल्ल्यास शरीरामध्ये मॅग्नेशियमची क्षमता वाढते, ज्यामुळे शरीरामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे असंतुलन होते. 28. चेहऱ्यावर पिंपल्स खूप असेल तर ॲलोवेरा जेल घेऊन चेहऱ्याला लावा, त्यानंतर त्यावर बर्फ फिरवावा. असे केल्यास चेहऱ्यावरील पिंपल्स हे दबतील. खरबूज खाणे हे आपल्या डोळ्यासाठी खूपच चांगले राहते, यामुळे डोळ्याची रोशनी वाढते. तसेच ज्यांना कफची समस्या असल्यास त्यांनी खरबूजचे सेवन जरूर करावे. 30. कोणतेही औषधी गोळी घेतल्यानंतर चुकूनही द्राक्ष खाऊ नका, हे आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक होऊ शकतं. 31. तोंडामध्ये छाले आले असतील तर ताकाने गुरळ्या कराव्यात, तोंडातील छाले कमी होतात. 32. पोटाची चरबी खूप वाढली असेल तर कोमट पाण्यामध्ये थोडंसं दालचिनीचे पावडर टाकून दररोज याचे पाणी प्यावे, पोटाची चरबी हळूहळू कमी होईल. 33. चहा थंड झाल्यावर पुन्हा गरम पिऊ नये, असे परत केल्यास लिव्हरवर परिणाम होऊ शकतो. तसेच अशी चहा पिल्यास ॲसिड रिफ्लेक्शन होते, म्हणजेच ॲसिडिटी होते. 34. एखाद्या वेळेस अचानक हातावर गरम पाणी पडल्यास त्या ठिकाणी केळीचा लगदा लावावा, यामुळे हातावर फोडे येणार नाही. 35. दररोज जेवताना जर कच्चा कांदा खाल्ला तर शरीरामध्ये ब्लॉक नसा ठीक होतात, तसेच बीपीची समस्या असल्यास ती सुद्धा कमी होते. 36. सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी अगदी कोमट पाणी पिल्यास आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. 37. पालकची भाजी करताना त्यामध्ये थोडीशी साखर टाकावी, यामुळे पालकचा भाजीचा रंग हिरवाच राहतो. 38. नूडल्स उकळताना गरम पाण्यामध्ये थोडे थंड पाणी टाकल्यास नूडल्स एकमेकांना चिकटत नाही. 39. आयुर्वेदानुसार जो व्यक्ती खाली बसून घोटघोट पाणी पितो त्याला कधीही किडनी पोट संबंधित बिमारी होत नाही. 40. छातीमध्ये जळजळ होत असल्यास जिरं पावडर आणि गूळ याचे पाणी प्यावे, काही वेळातच जळजळ कमी होते. या टिप्स सगळ्यालाच माहीत असायला पाहिजे. या टिप्स तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही काही माहिती मिळेल. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.